iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
खुबाळ्यात रात्रकालीन कबड्डीचा महासंग्राम, धवळापूर आणि गुमथळाचे संघ ठरले अजिंक्य. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील खुबाळा येथे आयोजित करण्यात आलेल्या 2 दिवसीय रात्रकालीन कबड्डी स्पर्धेचा महासंग्राम नुकताच चित्तथरारक सामन्यांनी पार पडला. प्रकाशझोतात रंगलेल्या या स्पर्धेत खेळाडूंच्या जिद्दीचा आणि कौशल्याचा कस लागला, ज्यामध्ये धवळापूर आणि गुमथळा येथील संघांनी आपले वर्चस्व सिद्ध करत विजेतेपदावर नाव कोरले. या स्पर्धेतील 48 किलो वजन गटात अत्यंत अटीतटीच्या झालेल्या अंतिम सामन्यात धवळापूर येथील DK club क्रीडा मंडळाच्या संघाने आपल्या जबरदस्त चढाया आणि भक्कम पकडींच्या जोरावर वीर शिवाजी क्रीडा मंडळ इटणगोटीच्या संघाला पराभूत केले आणि विजेतेपद पटकावले. या पराभवामुळे इटणगोटीच्या संघाला उपविजेतेपदावर समाधान मानावे लागले, तर कामठी येथील सेवन स्टार क्रीडा मंडळाचा संघ तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला. तसेच 60 किलो वजन गटात गुमथळा येथील मनोहर क्रीडा मंडळाने आपल्या कौशल्याचे दर्शन घडवत प्रथम बक्षीस पटकावले. या गटात पॉवर क्लब धापेवाडा यांनी द्वितीय तर वीर बजरंग क्रीडा मंडळ आजनी यांनी तृतीय क्रमांक पटकावत यश संपादन केले. क्रीडा क्षेत्राला प्रोत्साहन देणाऱ्या या भव्य स्पर्धेचे उद्घाटन माजी मंत्री सुनील केदार यांच्या हस्ते उत्साहात करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार श्यामकुमार बर्वे लाभले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रवींद्र चिखले, उपसभापती प्रकाश लांजवार, माजी जिल्हा परिषद सदस्य वैद्यनाथ डोंगरे यांनी उपस्थित राहून खेळाडूंचे मनोबल वाढवले. तसेच प्रमुख अतिथी म्हणून सरपंच अश्विनी ठाकरे, अनिल राय, योगेश पाटील, माजी सरपंच यादव ठाकरे, ग्रामसेवक अंकित डांगे यांची विशेष उपस्थिती होती. हा क्रीडा सोहळा यशस्वी करण्यासाठी उपसरपंच विजय कोरचे, संदीप वाडकर, कपिल खुबाळकर, कुणाल वानखेडे, सुजाता गजभिये, भारती घोळसे, सुनंदा शेंडे, शारदा शेंडे, खुशाल खुबाळकर, बाबा ठाकरे, ज्ञानेश्वर ठाकरे, दिलीप खुबाळकर, नरेश कोल्हे, संजय गजभिये, आनंद नेहारे, सुभाष शेंदरे, सुरेश इंगळे, रितेश खुबाळकर, सुरेश खुबाळकर, छत्रपती वैध, रवींद्र वाडकर, कैलास राऊत, रोशन कंगाली, गौरव कोल्हे, बादल वाडकर, प्रदीप नेहारे, रोहित सरवरे, अनिकेत सरवरे, अभय ठाकरे, सौरभ गजभिये, विवेक कोयपरे, आदित्य अंबाडरे, साहिल नसकोल, हिमांशू दुधकवडे, कुणाल पुडके आणि खुबाळा येथील जय बजरंग क्रीडा मंडळाच्या सर्व सदस्यांनी अहोरात्र परिश्रम घेतले. सावनेर तहसील रिपोर्टर सूर्यकांत तळखंडेची रिपोर्ट.